जिवंत स्त्रीला जाळण्याचा सण म्हणजे होळी, असं आपण बऱ्याचदा स्टेटस बघत असतो किंवा मॅसेजवर. जेव्हा आता होळी वगैरे असते, होळीच्या दिवशी आपण बरेच असे व्हायरल होत असतात काही, मी कशाला मानू वगैरे. तर काही लोकांना याचा खरा रिअल जी गोष्ट आहे, घटना की कशावर आधारित आहे तेच नाही माहीत आणि बिलकुल एखाद्या धर्माविषयी किंवा जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात. तर ती जी होलिका राहते तिला वरदान राहते की ती आगीमध्ये सुद्धा जळू शकणार नाही, त्याच्यामुळे ती, ठीक आहे, भक्त प्रल्हादला आपल्या इथं धरून त्या आगीमध्ये प्रवेश करते की मी नाही जळणार आहे, मला तर वरदानच आहे की मी जळू शकत नाही, तर तो जळून जाईल. पण तो भक्त असल्यामुळे आणि त्याच्या आपल्या एखाद्या शक्तीचा किंवा वरदानाचा जर दुरुपयोग करत असू आपण किंवा त्याचा गलत फायदा घेत असेल तर ते शक्तीसुद्धा स्वतःची साथ सोडते. हा याच्यामधून तात्पर्य घेण्यालायक आहे. ठीक आहे, हाच याचा उद्देश आहे. तर लोक हे समजायला बिलकुल तयार नाही. बस एखादा हा आहे ना एक हा धर्म, धर्माच्या बाबतीत हां टाका मग स्टेटस, असा झाला तसा झाला, स्त्री जिवंत स्त्रीला जाळण्याचा सण, असा काहीच नाही. ठीक आहे, तर ह्या प्रत्येक गोष्टी अभ्यास करण्याची गरज आहे. काय कशाला फक्त याच्यामध्ये एक मला वैयक्तिक असं वाटते की ते जे प्रत्येक मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये आणि छोट्या छोट्या जागी एखादी होळी एवढी जाळण्यापेक्षा, निसर्गाची म्हणजे जाळपोळ करण्यापेक्षा खूप सारे काड्यांची वगैरे वृक्षांची एक जर पूर्ण मोहल्ला किंवा एक गाव मिळून किंवा काहीतरी असा समारंभ केल्यासारखी जर केले तर तेवढ्याच वृक्ष तोड कमी होईल आपली. याच्या माध्यमातून असे खूप सारे प्रोजेक्ट राबवता येऊ शकतात शासनाला किंवा आपण स्थानिक प्रत्येक माणूस जर समजदार झाला तर हे काही गरज नाही आहे. पण कसा आपला खालचा अंधार कोणी नाही बघत, दुसऱ्याला शिवा देण्याचं काम करत असतात, तशीच गत आहे आजकाल समाजामध्ये. तर हे असेच माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.